मंजुषा विशाल साखरे, मी ॲडव्होकेसी करते आपल्या धाराशिव जिल्हा न्यायालयात. आणि आज आम्ही इथं उपोषणाला फक्त एवढ्यासाठी बसलेलो आहेत की आम्हाला रस्ते पाहिजेत, आम्हाला आमच्या शहराचा विकास झालेला पाहिजे. ते कुणी केला, कसा केला, काही हे आमच्या आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, पण आम्हाला रस्ते पाहिजेत. किती महिलांचे सध्या हाल अपेष्टा होत आहेत ह्या रस्त्यामुळं. आता आपण मध्येच पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ह्या रस्त्याच्या मध्ये एका व्यावसायिकाचा मृत्यू झालेला आहे. मग हे तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? ज्यावेळेस एखाद्याचा जीव जातो त्यावेळेस तुम्हाला लक्षात येत, त्यावेळेस सुद्धा लक्षात येत नाही. ही खरंच एक वाईट गोष्ट आहे. पण ही गोष्ट लक्षात आली, ज्यांनी हे निधी आणायचा त्यांनी निधी आणला, पण त्याला विरोध का? जर विकास होतोय तर विकासाला विरोध का करतायत तुम्ही? तुम्हाला शहर व्यवस्थित झालेलं नको आहेत का?
तेवीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला निधी आणला.
हम्म
आज दो, सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे.
त्यावेळेस पालकमंत्री
नेमका विरोध कोण केला, तुम्हाला काय वाटतं?
विरोध करायचं माझं म्हणणं आहे का, आला ना निधी, अठरा महिने असो, वीस महिने असो, काही महिने असो, आला निधी हे महत्वाचे आमच्यासाठी. तुमच्याकडे दहा वर्ष असतील, पंधरा वर्ष असतील, कुणी आणला निधी आतापर्यंत? कुणीच नाही ना आणला. एकाने तरी आणलाय ना.
स्थगिती कोण दिली?
स्थगिती कुणी दिली ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एवढा पाहिजे की आमचे रस्ते झालेले पाहिजे. मी एक धाराशिवची सुजाण नागरिक आहे, माझा जन्म पण इथलाच आहे आणि मी पहिल्यापासून बघते इथे की रस्त्यांच्या हालापेष्टा काय आहे किंवा काय आहे, किती विकास झाला हे मला पण माहिती आहे. आणि आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे हे खरंच आमचं. आज इथं एवढ्या महिला तुम्हाला दिसतात, ह्या महिला उगाच बसलेल्या आहेत का? त्यांच्या पोटाला तिडगी देऊन आज उपोषणाला बसलेल्या आहेत त्या महिला. आज त्यांचे घरचे सुद्धा उपाशी राहिलेले आहेत का? कारण आम्हाला रस्ते पाहिजेत म्हणून. मग तुम्ही जर हे रस्ते होऊ देत नाही तर काय उपयोग आहे? मग तुम्हाला निवडून देण्यात किंवा काय करण्यात काय उपयोग आहे सांगा मला. विकास झाला पाहिजे म्हणून आमचा एकच ध्यास आहे की शहराचा विकास, शहराचा विकास झाला पाहिजे. तो कुणी करा काय करा. मला मुख्यमंत्री साहेब आपले आप मागणं आहे की ह्या तुमच्या तुमच्या माध्यमातून मी त्यांना एवढं मागणं करते की आज जी स्थगिती स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती मागं हटवावी आणि तुम्ही राजकीय तुमचं काय असेल त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त शहराचा विकास पाहिजे आणि त्याच्यासाठी आज आम्ही तो उपोषणाला बसलेलो आहोत.
काही निविदा प्रक्रियेमध्ये गैरप्रकार झाला यामुळे स्थगिती दिली गेलेली आहे.
हम्म
पण तुमचं म्हणणं जो कंत्राटदार आहे त्यालाच काम दिलं पाहिजे का ती फेर निविदा काढली पाहिजे?
ते कसं असतं राजकारणामध्ये माहित आहे, कंत्राटदार असतील, कोणी देणार असेल, कोणी घेणार असेल, ते आम्हाला देणं घेणं नाहीये. आम्ही ते आम्हाला काय करायचं, आम्हाला फक्त आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून बसलेलो आहे, तिथं राजकारणी म्हणून बसलेलो नाही.
कोण देणारा कोण घेणार आहे?
आम्ही एक सुजाण नागरिक. ह्या महिला इथं दिसतात तुम्हाला, ह्या कोणी राजकारणी दिसतात का जास्त?
कुणी कुणाला काम देणार त्याच्याशी आम्हाला देणं घेणं, आम्हाला फक्त एवढं माहिती की रस्ते झाले पाहिजेत आणि चांगल्या क्वालिटीचे झाले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे.
या नागरिक कृती समिती.
कामं व्हावेत, जे रस्त्याचे कामं होणार होते त्याला सगळे विरोधक आड आलेले आहेत. हे आड न येता हे कामं होऊ द्यायला पाहिजेत असं मला वाटतं. जो स्टे आलेला आहे तो मागे घ्यावा एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही नाही. फक्त रस्त्याचे कामं झाले पाहिजेत.
स्थगिती जी आहे ती पालकमंत्र्यांच्या तक्रारीनंतर देण्यात आली आहे.
ते यायची कारण काय तुझे?
सरकार तुमचंच आहे, तुम्ही सरकारच्या विरोधात आहे.
हो हो, ते तर तुम्हाला माहितीच आहे, ते आपणाला सर्वांना माहितीच आहे का केलं, कशामुळे केलं, ते व्हायला नाही पाहिजे. मला बाकी काही म्हणणं नाहीये, फक्त रस्त्याचे कामं झाले पाहिजे एवढंच म्हणणं आहे.
सोशल मीडियावर तुम्ही नगराध्यक्षपदात संभाव्य उमेदवार असंही बोललं जात आहे. मग दुहेरी भूमिका आज का असावी?
नाही नाही, एक सामान्य नागरिक म्हणून बोलतेय मी, बाकी मला राजकारणाविषयी काही बोलायचं नाहीये.
अठरा महिन्या अठरा महिन्यानंतर तुम्हा सगळ्यांना का सुचावं?
विरोधक जे व्यत्यय आणतायत कामामध्ये की होऊ देत नाहीयेत,
हा भाजप स्पॉन्सर्ड हा आंदोलन आहे असंही बोललं जात आहे.
महाविकास आघाडी आरोप करते त्याची भाजप.
मला बाकी काही बोलायचं नाहीये.
तुम्ही पदाधिकारी आहात, तुमचे पती पदाधिकारी आहेत, नाही तुम्ही सांगा ना स्पेसिफिक, तुम्ही बाईट देताय.
बाकी बोलतील आमचे सगळे, बाकी मला काही बोलायचं नाहीये, फक्त रोडचे कामं झाले पाहिजे.
बरे, दोषी कोण वाटतं तुम्हाला? राजकीय दोषी कोण वाटतं? कुणामुळे हे सुरू झालंय?
काय ते तुम्हाला माहितीच आहे
बरे, अठरा महिने का पेंडिंग होतं, प्रलंबित होतं?
आणि जनतेलाही माहिती आहे,
अठरा महिने का प्रलंबित होतं हे सगळं?
ते माहिती नाही आपल्याला, तुम्हालाही माहिती असेल.
मग आज कशामुळे कंदील तुम्हाला आज का गरज वाटली?
हे कामामध्ये व्यत्यय आणल्यामुळे हो ना, काम होत नाहीत ना, होण्याच्या मार्गावर.
निवडणुकीच्या तोंडावरच का गरज वाटली?
आम्ही पेपरलाही वाचलेले, न्यूजलाही पाहतोय की आता कामं होत आहेत म्हणून.
अजमेरा ठेकेदार सक्षम आहेत का?
नाही, कोण होऊ देत नाही काम पण हे.
आता ते माहिती आहे तुम्हाला, विरोधक आहेत कोण आहेत काय आहेत ते
नाही नाही,
नाही ताई, तुम्ही आंदोलन करताय, मग थोडी भूमिका क्लिअर पाहिजे, माहिती
तुम्हालाही माहिती आहे, जनतेलाही माहिती आहे.
क्लिअर पाहिजे ना काहीतरी.
पाहिजे की नेमकी आंदोलन कशासाठी आहे, कुठल्या विषयासाठी,
तुम्ही ठाम घेऊन
आम्हाला फक्त रस्ते चांगले होण्याचं हे पाहिजे फक्त, बाकी काही नाहीये.
कुणी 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 त्याला स्थगिती दिली, कशामुळे स्थगिती दिली आहे?
कोण स्थगिती दिली आहे?
आता स्थगिती दिली विरोधकांनी,
विरोधकांनी स्थगिती दिली आहे. पण आदेश नगर विकास मंत्र्यांचे, ते सत्ताधारी आहेत.
ते कोण आहेत ते माहिती नाही, कशामुळे होणार होते ना पण कामं.
तुम्हाला काहीच माहित नसताना तुम्ही आंदोलन करताय.
नाही नाही, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, फक्त रोड चांगले व्हावे एवढीच अपेक्षा आहे आणि कामं व्हायला पाहिजे.
आज काही आज काही पक्षाचे मेसेज आले, त्याच्यानंतर महिला एकत्रित आल्या.
महिला एकत्रित करण्यात.
हो, बाकी बोलतील आमच्या महिला.
ठीक आहे.